आमची मतं तर मिळालीच, पण महाविकास आघाडीची मतं देखील आमच्याकडे आलेली आहेत. त्यामुळे एक चांगला विजय आम्हाला प्राप्त झालेला आहे. निवडून आलेल्या आमच्या नवही सदस्यांचं मी मनापासून अभिनंदन करतो. आमच्या मनापासून अभिनंदन करतो.
राष्ट्रीय सचिव पंकजा
ताई मुंडे आमच्या या देखील आज राष्ट्रीय सचिव पंकजाताई मुंडे आलेल्या आहेत.
या ठिकाणी निवडून
या देखील आज सगळे निवडून आलेले आहेत.
आणि या ठिकाणी निवडून आलेले
जर आमचे उमेदवार बघितले आहेत तर सर्वसामान्य निवडून आलेले आहेत.
आणि सगळे निवडून आलेले
जर आमचे उमेदवार बघितले सर्व समाजातले तर सर्वसामान्य घरातले सामान्य माणसांमध्ये काम करणारे अशा प्रकारचे आमचे उमेदवार आहेत.
आणि सर्व समाजातले आणि साहेब
सामान्य माणसांमध्ये काम करणारे मी अशा प्रकारचे आमचे उमेदवार आहेत.
सर्व मतदार
आभार मानतो मी की ज्यांनी आमच्या महायुतीवर मतदारांचे आभार मानतो, विश्वास दाखवला की ज्यांनी आमच्या महायुतीवर उमेदवारांना निवडून दिलं, प्रचंड विश्वास दाखवला आणि मला विश्वास आमच्या सगळ्या उमेदवारांना निवडून दिलं.
सर्व प्रचंड आणि आमच्या सगळ्या प्रचंड आणि आमच्या की
ही जी काही सुरुवात झालेली आहे आणि मला विश्वास आहे विधानसभेच्या निवडणुकीत जी काही सुरुवात झालेली आहे माननीय विधानसभेच्या मोदीजींच्या मार्गदर्शनाखाली माननीय पुन्हा एकदा मोदीजींच्या मार्गदर्शनाखाली हा विश्वास आज मी व्यक्त करतो.
की ही देखील मोदीजींच्या देखील आमची महायुती निवडून येईल. पुन्हा एकदा
आमची महायुती निवडून येईल हा विश्वास आज मी व्यक्त करतो. सदाभाऊ खोत हा जनतेचा माणूस आहे, सदाभाऊ खोत नेता आहे, हा जनतेचा माणूस आहे, चोवीस तास राबणारा नेता आहे, नेता आहे.
शेतकऱ्यांचा जनतेकरता शेतकऱ्यांचा
त्यामुळे निश्चितपणे जनतेकरता चोवीस तास राबणारा नेता महायुतीच्या आमदारांनी त्यांच्यावर विश्वास दाखवलाच, पण आमच्या तर महायुतीच्या आमदारांनी त्यांच्यावर विश्वास दाखवलाच दाखवला पण आणि इतरही आमदारांनी त्यांच्यावर विश्वास दाखवला तर त्यांना साडे सव्वीस मतं मिळालेले आहेत.
आमच्या तर आहे, त्यामुळे निश्चितपणे पण इतरही आमदारांनी त्यांच्यावर विश्वास त्यांच्या एकूण मतांची बेरीज जर बघितली आणि त्यांच्या एकूण मतांची बेरीज जर बघितली तर मिळालाय.
त्यामुळे एक मोठा विजय त्यांनाही त्यांना साडे सव्वीस मतं मिळालेले आहेत.
आज
हम सभी के लिए मोठा विजय त्यांनाही मिळाला.
त्यामुळे मिळालाय.
बहुत ही हर्ष की बात है हम सभी के लिए मुख्यमंत्री एकनाथ शिंदे जी के नेतृत्व में कि हमारे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे जी के नेतृत्व में नौ सीटें ग्यारह में से नौ महायुति की विधान परिषद में चुनकर आई है.
आज कि हमारे ये बहुत ही हर्ष की बात है हमारी महायुति की हमारी महायुति नौ सीटें सीटें शिवसेना की दो,
ग्यारह में से नौ बीजेपी की पांच, विधान परिषद में चुनकर आई है, एनसीपी की दो, बीजेपी की पांच सीटें हमारी शिवसेना की दो, और जो लोग ये कह रहे थे ऐसी नौ सीटें हमारी चुनकर आई है, उनके भी वो कह रहे थे हमारे उम्मीदवारों को मिले हैं एक अप्रत्याशित इस हमारे उम्मीदवारों को मिले हैं, हमको मिली है, अप्रत्याशित विश्वास है इस प्रकार की जीत का सिलसिला ऐसा ही जारी रहेगा और मेरा विश्वास है और आने वाले विधानसभा के चुनाव में ऐसा ही जारी रहेगा.
ऐसी नौ शिवसेना आई है, एनसीपी की दो, कि हमारी सीटें गिराएंगे और जो लोग ये कि हमारी सीटें गिराएंगे उनके भी वोट प्रकार की जीत आज एक और मेरा ये जीत आज हमको मिली है ये जीत का सिलसिला प्रधानमंत्री और आने वाले में हम लोग प्रधानमंत्री फिर एक बार हम लोग
मंत्री मोदी जी के आने वाले विधानसभा के चुनाव में हमारी महायुति मोदी जी के नेतृत्व में महाराष्ट्र में सरकार बनाएगी. हमारी महायुति फिर एक बार महाराष्ट्र में सरकार बनाएगी.
आजचं खरं म्हणजे अधिवेशन हे आजचं खरं म्हणजे शेवटचं अधिवेशन या सत्राचं म्हणजे या टर्मचं शेवटचं अधिवेशन होतं.
अधिवेशन होतं हे आणि गेल्या दोन वर्षामध्ये
या सत्राचं म्हणजे या टर्मचं जे महायुतीने केलेलं काम, गेल्या दोन वर्षामध्ये कल्याणाचं काम, महायुतीने केलेलं काम, विकासाचं काम झाला, कल्याणाचं दोन वर्षातलं काम आणि महाविकास आघाडीचं अडीच वर्षाचं काम जो झाला, या दोन वर्षातलं काम आणि महाविकास आघाडीचं अडीच वर्षाचं काम जर आपण पाहिलं तर या राज्यातल्या प्रत्येक घटकाला, शेतकऱ्याला, सगळ्यांना, या राज्यामध्ये न्याय देण्याचं काम आमच्या सरकारने केलं आणि न्याय देण्याचं काम आमच्या सरकारने केलं.
आणि विकासाचं काम, जे या राज्यामध्ये सर्वांगीण विकास जो झाला, या दोन या राज्यामध्ये सर्वांगीण विकास जर आपण पाहिलं तर या राज्यातल्या प्रत्येक घटकाला, शेतकऱ्याला, कष्टकऱ्याला, कामगाराला, महिला भगिनींना आणि युवकांना, ज्येष्ठाला, कष्टकऱ्याला, कामगाराला, महिला भगिनींना आणि युवकांना, ज्येष्ठांना, सगळ्यांना या राज्यामध्ये आज मी
आणि आमच्या सहकारी देवेंद्रजी इकडे आहेत, अजितदादा आणि आमच्या सर्व सहकारी मनापासून धन्यवाद देतो, त्यांचं अभिनंदन करतो.
आज मी आमच्या सहकाऱ्यांना देवेंद्रजी इकडे आहेत, अजितदादा आणि आमच्या सर्व सहकाऱ्यांना मनापासून धन्यवाद देतो, त्यांचं अभिनंदन करतो.
त्याचबरोबर विरोधी पक्षाला देखील धन्यवाद देतो, त्यांचंही अभिनंदन करतो आणि आजच्या या दिवशी विरोधी पक्षाला देखील धन्यवाद देतो, त्यांचंही अभिनंदन करतो.
त्याचबरोबर एक मोठा विजय महायुतीला मिळाला आहे.
आणि आजच्या या दिवशी एक मोठा विजय महायुतीला मिळाला आहे.
खरं म्हणजे अरे बाबा, खरं म्हणजे खरं म्हणजे
खरं म्हणजे नऊच्या नऊ जागा खरं म्हणजे
हमरे.
जिंकणार अशा प्रकारचा विश्वास आम्ही पहिल्या दिवशी व्यक्त केला होता, परंतु अशा प्रकारचा विश्वास आम्ही पहिल्या दिवशी व्यक्त केला होता.
महायुती नऊच्या नऊ जागा जिंकणार. काही लोक वेगवेगळं काही सांगत होते, परंतु त्यांना परंतु काही लोक वेगवेगळं काही सांगत होते, परंतु त्यांना आमच्या सर्व आमदारांचं मनापासून अभिनंदन करतो आणि ज्यांनी आमच्या सर्व आमदारांचं मनापासून अभिनंदन करतो आणि मनापासून अभिनंदन करतो.
खऱ्या अर्थाने ज्यांनी सर्व मतदारांना मी मनापासून धन्यवाद देतो. खऱ्या अर्थाने ज्यांनी सर्व मतदारांना मी मनापासून धन्यवाद देतो. इतर आमदारांनी देखील आम्हाला मदत केली, त्यांचेही ज्यांनी इतर आमदारांनी देखील आम्हाला मदत केली, त्यांचेही मनापासून जिंकलेली आहे.
महायुती नऊच्या नऊ जागा जिंकलेली आहे. महायुती नऊच्या नऊ जागा जिंक जिंकलेली आहे की
एक चांगली सुरुवात आज झालेली आहे. सभागृहात देखील त्याचा उल्लेख केला एक चांगली सुरुवात आज झालेली आहे.
या हे तर आज की
सभागृहात देखील त्याचा उल्लेख केला. विजयाची लोकसभेच्या नंतर जे काही
या हे तर आज फेक नरेटिव्ह पसरवून लोकसभेमध्ये जे लोकांना फसवून मतं घेतली पसरवून लोकसभेमध्ये जे लोकांना फसवून मतं घेतली होती ते जी काय सूज आली होती हा विजय त्याचा एक आणि आता हा विजय जो आहे महायुतीचा नऊ लोकांचा हा विजय त्याचा एक ट्रेलर आहे मी म्हणेन.
विजयाची लोकसभेच्या नंतर जे काही फेक नरेटिव्ह पसरवून ते जी काही सूज आली होती ती सूज आता उतरू लागलेली आहे. आणि आता हा विजय जो आहे महायुतीचा नऊ लोकांचा, ती सूज आता उतरू लागलेली आहे. ट्रेलर आहे मी म्हणेन. आणि एक सुरुवात चांगली झाली आहे. येणाऱ्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये
आणि एक सुरुवात चांगली झाली आहे.
या महाराष्ट्रातली जनता येणाऱ्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये विकासाला मदत करेल, कल्याणकारी योजना ज्या आम्ही केल्या, मुख्यमंत्री मदत करेल कल्याणकारी योजना ज्या आम्ही केल्या,
जनता कामाला मदत करेल, या महाराष्ट्रातली कामाला मदत करेल, विकासाला आणि मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजना,
जो शेतकरी आहे पंप वापरणारे त्यांचं वीज बिल माफ करणारी योजना, गॅस सिलेंडर गॅस सिलेंडर देणारी योजना आणि युवकांसाठी दहा लाख लोकांना आज सहा हजार आठ हजार पहिलं राज्य आहे.
जो शेतकरी आहे पंप वापरणारे त्यांचं वीज बिल माफ करणारी योजना गॅस सिलेंडर तीन गॅस सिलेंडर देणारी योजना, आणि युवकांसाठी दहा लाख लोकांना आणि सहा हजार आठ हजार दहा हजार रुपये देणारे पहिलं राज्य आहे.
सर्व जे आहे म्हणजे आम्ही सर्वांगीण या सर्व वर्गाचा पूर्ण विचार केला.
सर्व जे आहे म्हणजे आम्ही सर्वांगीण या राज्यातल्या सर्व वर्गाचा पूर्ण विचार केला.
एक कुटुंब जे आहे एक कुटुंब सुखी कसं होईल याचा निर्णय आमच्या सरकारने घेतलाय.
एक कुटुंब जे आहे एक कुटुंब सुखी कुटुंब कसं होईल याचा निर्णय आमच्या सरकारने घेतलाय.
यामध्ये मोठ्या प्रमाणावर आज या राज्यातली जनता या कामावर या राज्यातली जनता या येत्या निवडणुकीमध्ये
यामध्ये मोठ्या प्रमाणावर आज समाधानी आहे आणि कामावर
विधानसभेच्या आणि येत्या निवडणुकीमध्ये
पुन्हा महायुती सरकार येईल, सर्वसामान्यांचं सरकार महायुती सरकार येईल, सर्वसामान्यांचं सरकार येईल, कारण सर्वसामान्यांना ज्या योजना आम्ही सुरू केलेल्या आहेत त्या योजना
विधानसभेच्या पुन्हा एकदा, कारण सर्वसामान्यांना ज्या योजना आम्ही सुरू केलेल्या आहेत, त्या योजना लाभार्थी नक्की सरकारचे निर्णय तो बरोबर दोन वर्षापूर्वी अशाच निवडणुकीमध्ये आम्ही निर्णय घेतला होता.
हो हो बरोबर दोन वर्षापूर्वी महाराष्ट्रातल्या जनतेच्या मनातला निर्णय घेतला होता.
अशाच निवडणुकीमध्ये आम्ही निर्णय घेतला होता महाराष्ट्रातल्या जनतेच्या
आणि ज्यांनी मनातला निर्णय घेतला होता आणि ज्यांनी
म्हणजे शिवसेना भाजपा युतीचं सरकार स्थापन व्हायला पाहिजे होतं, परंतु स्वतःच्या स्वार्थासाठी खुर्चीसाठी बाळासाहेबांचे विचार आणि विचारधारा आणि त्यावेळेस मग देवेंद्रजींनी आम्ही ठरवलं आणि विचारधारा सोडली.
म्हणजे शिवसेना भाजपा युतीचं सरकार स्थापन व्हायला पाहिजे होतं. परंतु स्वतःच्या स्वार्थासाठी खुर्चीसाठी बाळासाहेबांचे विचार आणि मोदी साहेबांनी अमित शहा साहेबांनी आम्हाला पूर्ण आशीर्वाद दिला आणि त्यावेळेस सरकार काय केलं तुम्हाला माहित आहे, पलटवलं.
आणि त्यावेळेस मग देवेंद्रजींनी आम्ही ठरवलं आणि मोदी साहेबांनी अमित शहा साहेबांनी आम्हाला पूर्ण आशीर्वाद दिला, आणि त्यावेळेस सरकार
आणि म्हणून बरोबर
आता पालघरकडे नाही, आता वर्षाकडे.
पलटवलं आणि म्हणून बरोबर
आता पालघरकडे नाही, आता वर्षाकडे.
नाही नाही
दोन वर्षापूर्वी राज्यसभा निवडणूक बरोबर दोन वर्षापूर्वी तुमच्याकडे आकडे या ठिकाणी दोन वर्षापूर्वी राज्यसभा निवडणूक राज्यसभा विधान परिषदेमध्ये या ठिकाणी आकडेवारी नसताना देखील देवेंद्र फडणवीस यांनी राज्यसभा विधान परिषदेमध्ये
नाही नाही महायुति का जो काम है
गुगली ने
महायुति का जो काम है गुगली ने बैटिंग मजबूत हो गई विकेट निकाल दी.
विकेट निकाल दी. इसलिए दोनों भी यहाँ पर है इसलिए हमने कहा था विश्वास पूरे नौ के नौ लोग हमारे जीतेंगे.
यहाँ पर है दादा भी है.
कई लोगों ने उसमें कहा था कुछ चैलेंज भी दिया था.
हमने कहा था विश्वास था कि पूरे नौ के नौ लोग हमारे जीतेंगे. कई लोगों ने उसमें कहा था कुछ चैलेंज भी दिया था, ये चमत्कार होगा, ये होगा, अभी चमत्कार हुआ चमत्कार हुआ है, महायुति के जितने हमारे विधायक है उन्होंने तो वोट दिया ही, उनको मैं धन्यवाद देना चाहता हूँ.
ये चमत्कार होगा, ये होगा, अभी चमत्कार होगा, चमत्कार हुआ है, महायुति के जितने हमारे विधायक है उन्होंने तो वोट दिया ही उनको मैं धन्यवाद देना चाहता हूँ लेकिन महायुति के काम पर विकास पर अन्य पार्टी के लोगों ने भी हमें सपोर्ट किया, उनका भी मैं अभिनंदन
लेकिन महायुति के काम पर विकास पर अन्य पार्टी के लोगों ने भी हमें उनका भी मैं अभिनंदन
महाविकास आघाडीचे नेते दावा
महाविकास आघाडीचे नेते दावा महाविकास आघाडीचे नेते दावा करत होते की महायुतीची मतं फुटली,
त्यांची
अरे बाबा ऐका, आता जे काही लोकांना महाविकास आघाडीचं जे काही खरा चेहरा आहे, जे काही लोकांना महाविकास आघाडीचं जे काही खरा चेहरा आहे सरकार पाहिजे, घरी बसणारं सरकार नको.
मात्र प्रत्यक्ष त्यांची मतं एक अरे बाबा ऐका, आता खरा चेहरा आता दिसलेला आहे, त्यामुळे लोकांना काम करणारे सरकार तो खरा चेहरा आता दिसलेला आहे, त्यामुळे लोकांना काम करणारे सरकार आणि म्हणून आज लोकांनी फेसबुक लाईव्ह तर नकोच बिलकुल, आणि म्हणून परंतु आपल्याला जे काही आशीर्वाद दिले, मी जास्त काय कोणावर टीका करत नाही, परंतु मी एवढंच सांगेन ही एक पोचपावती आणि येणाऱ्या विधानसभेमध्ये या महायुतीच्या
फेसबुक लाईव्ह तर नकोच बिलकुल सरकार पाहिजे, घरी बसणारं सरकार नको. आपल्याला जे काही आशीर्वाद दिले, मी जास्त काय कोणावर टीका करत नाही आज लोकांनी, मी एवढंच सांगेन ही एक सुरुवात आहे आणि येणाऱ्या विधानसभेमध्ये या महायुतीच्या कामाची सुरुवात आहे जनता दिल्याशिवाय राहणार नाही. या महायुतीच्या जनता दिल्याशिवाय राहणार नाही.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.